नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण शिवाजीराव चापके, राहणार कातनेश्वर, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी यांच्या ऊसाच्या प्लॉटवर आलो आहे. त्यांनी त्यांच्या ऊसामध्ये रोपाची गे- गतवर्षी ऑक्टोंबरमध्ये लागवड केली होती. व्हरायटी आहे शहाऐंशी शून्य बत्तीस. तर त्या व्हरायटीचे वैशिष्ट्य आपण बघून घेऊ. तिला फुटवा किती आहे, कांडीतलं अंतर किती आहे, का आहे. आता हे एक डोळा आपण लावला होता शिवाजीराव, किती इथं फुटवा आला आपल्याला याच्या साधारणतः?
हो हो. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा फुट येत आता शेवट अकरा.
एक, दहा, अकरा फुटवे, म्हणजे साधारण अकरा फुटवे आलेले. आणि पेरीतलं अंतर पण आपल्याला चांगले मिळाले काय, कांडीतलं अंतर पण खूप चांगल्यापैकी आहे. जाडी पण आपल्याला इथं बघू शकतो आपण चांगली आलेली आहे. या पद्धतीने त्यांनी ऊस डेव्हलप केलेला आहे आणि या ऊसाला पूर्ण त्यांनी नेचर केअरचे ग्रीन हार्वेस्ट सारथी, महाधनचं नऊ चोवीस सव्वीस, D A P, single super phosphate, urea, ammonium sulphate या खतांचा वापर केलेला आहे. या ठिकाणी बघा ऊस पडलेला आहे, त्यामुळं काय आपल्याला जास्त ते ऊस असं सरळ करता येणार आणि तुम्हाला दाखवता येणार. आता याच्याच बाजूला त्यांनी एक चार सऱ्या पंधरा झिरो बाराच्या लावलेल्या आहेत, ते पण आपण बघू. ही जी व्हरायटी आहे शिवाजीराव, हिची लागवड कधी झाली होती?
हे जानेवारी पाच जानेवारी.
जा पाच जानेवारीला. तर याच्यामध्ये फुटव्याचं प्रमाण त्यांचं म्हणणं आहे फार कमी आहे.
खर कमी आहे.
फुटवा म्हणजे बघा ना, आता हे
हे एका रोपामध्ये चार चार पाच पाच आहे जास्त नाही.
चार ते पाच चार ते पाच फुटवा दिसतंय, फुटवा कमी आहे ते बघू शकतो आपण. इथं एकदम रोपाच्या बुडाला चालू आहे लागवडीच्या, तिथून एकदम. आणि पेरीतलं अंतर पण थोडंसं कमीच वाटतंय, कांडीतलं अंतर.
ते तरी बरं आहे, पण फुटवा कमी आहे.
फुटवा हा फुटवा कमी आहे.
म्हणजे पाऊस काळ झालेला नाही ना,
हम्म, तुम्हाला मुद आणि पाऊस पण कमी आहे.
पाऊस खरंच कमी आहे.
हा, आणि नेचर केअरची सगळी उत्पादनं वापरल्यामुळे त्यावेळेला रिझल्ट पण छान मिळालेत.
ठीक आहे, आता जमीन दाखवायचं काहीच नाही, भगीन पडत
ऊसावरती कलर आणि वजन वगैरे सगळं आलेलं आहे. हम्म?
भगीन पडत होते.
हो, पाऊसच कमी आहे.
पाण्याचा ताण सहन करणारी जात आहे खरं.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे तुमच्या पाऊस कमी असल्यामुळे तुम्हाला याच्यातून एक नवीन जाणव जाणवलं की पाण्याचा ताण सहन करू शकते व्हरायटी पंधरा झिरो बारा.
गाईची वाढ वाढायला सुरुवात झाली, याला काहीच नाही.
हो हो हो, खरं आहे. शहाऐंशी शून्य बत्तीस पाणी कमी असल्यामुळे थोडंसं पिवळा पडला आहे कुठं कुठं. आणि ह्याचाच वाडा बघा, किती बारकाईनं अभ्यास केला आहे यांनी बघा. हिरवगार पान आहे, खरं आहे. म्हणजे पंधरा झिरो बारा ही पाण्याचा ताण सहन करू शकते, पाणी कमी जरी असलं तरी हे इथं निदर्शनास आलं यांच्या प्लॉटमध्ये. समोरासमोर इथं बघू शकतो आपण. हे बाजूला जे दिसतंय हे शहाऐंशी शून्य बत्तीस आहे आणि हे जे इकडं आता शिवाजीराव उभे आहेत ते इथं पंधरा झिरो बारा आहे. आणि पाऊस यांना फार कमी आहे. हे काय तर शेतात आहे त्यांच्या भगळीत पण त्यांचं म्हणणं आहे पाऊस जे झाले ते आम्हाला इकडे पाऊस नव्हता म्हणतात ते.
भगीन पडत.
ओके मित्रांनो, धन्यवाद.